कोल्हापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अठ्ठावीस वर्षीय महिला रुपाली गावडे हातकणंगले येथे भाड्याच्या घरात राहत होती. घटनेवेळी रात्रीची वेळ, महिला झोपी जाण्याच्या तयारीत असतानाच बाहेरून आवाज आला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर हातकणंगले पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले येथील राजदीप खौत यांच्या मालकीच्या घरी रुपाली दादासो गावडे वय वर्ष अठ्ठावीस सहा वर्षांपासून माहेरी हिंगणगाव तालुका हातकणंगले येथे राहत होती. चार दिवसांपूर्वी हातकणंगले येथील खौत चौगुले गल्ली येथील राजदीप खौत यांच्या मालकीच्या खोलीमध्ये भाडेकरू म्हणून राहण्यास आली होती. रुपाली गावडे ही गेल्या सहा वर्षांपासून विभक्त राहत होती. दरम्यान संशयित आरोपी प्रकाश शेखर हदिमनी वय पस्तीस राहणार हिंगणगाव तालुका हातकणंगले यांच्यात अनैतिक संबंध होते. मात्र संशयित आरोपी प्रकाश हदिमनी हा नेहमी तिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन भांडण करायचा. सोमवारी रात्री आरोपी प्रकाश हदिमनी व रुपाली गावडे यांच्यामध्ये ह्याच चारित्र्याच्या संशयावरून वाद झाला. आरोपी प्रकाश याने दोरीच्या साहाय्याने गळा आवळून खून केल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. रागाच्या भरात रुपाली हिचा गळा आवळून त्याने खून केला. या घटनेबाबत नागेशा गुडाप्पा काळे यांनी हातकणंगले पोलिसात फिर्याद दिली.